तुम्ही आलू पोंगा चलन ना सत्यानाश केला. आता आलू पोंगा ऑर्डर दिलाय चलेन जो तुम्ही हे काम करा, सगळं चारा बिरा हेन बिन सगळं काढावं लागेल तुम्हाला ना, सगळे गाई म्हशी देऊन टाकावं लागतील तुम्हाला. जाम सगळं तुम्हाला जाम काम आहे तुम्हाला, फटाफट लागा चला.
अरे ते आमच्या चुकी आहे, आम्ही प्रयत्न केलता ना एकावर एक एक आम्ही रेलतो ना उभा, पण ते काय आलू पोंगा बॉस आला आला तर आम्ही आमचं तोल गडबडला, आम्ही पडलो फटाफट खाली.
ते मला काय माहिती नाही, आलू पोंगन ऑर्डर दिलाय ते तुम्ही पुरे करा म्हणजे करवाई लागा कामाला फटाफट, नाटक नाही पाहिजे तुम्हाला.
अरे पण आमची काय चुकी आहे, आमची काही नाही चुकी मिलं, आम्ही केलं कामं करू, तू कर.
अरे मला जाम ऑर्डर आहे माहिती का, ऑर्डर म्हणजे हे ऑर्डर फटका पण लागले तुम्हाला, आणखी मारेन तुम्हाला मी. तुम्ही आज बक्षीस घालविलं माहिती का, पारितोषिक घालविलं तुम्ही, बक्षीस सत्यानाश करून टाकला तुमच्या मुळे बक्षीस गेलं आलू पोंगा आहे.
अरे दिले ते काम करू, मी ते माहिती आहे ना काय होईल आपलं जोडला याकडे आपण करू करू बोलो सगळं करू, सारा बिरा काढू, हेन बिन काढू, सगळे धवू गाई म्हैशी.
बघ याला समजलं तुम्हाला समजून नाही.
ठीक आहे ठीक आहे, तुझी इच्छा. आलू पोंगा बॉस नावले त्यांनी करवा तयार हो.
तर वेरडन जाऊ असून बक्षीस जिंकल्या बघ, आलू पोंगा बाई बोलता की आमची मातीन चलान ना याला पाच हजार रुपये देईन मी, पंधरा मी ठेवीन.
आला खरंच काय?
अरे वेडन एवढं खुश गरज नाही मिळत, जिंकल्या तर हांगले तुम्ही काय बक्षीस जिंकलं नाही.
हा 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 हा.
बस झालं तुमचा टाइमपास, नाटक नको करू, लागा का मला.
अरे यंदा चांगला बक्षीस लावलेला मस्तपैकी, दही हंडीचं वीस हजार पारितोषिक. हा तर काय रे तू, हा हरून आला का तू? माडा तूच जिंकेल आणि भेला सगळा पडून आला तू. हा आपटला पडला तू तिकडे, दहीहंडी तर फोडली नाही. हा काय तू कल्याण करून आला? त्या जीवन झाबरून तुझी बरोबर घोर करून टाकली साप.
हो तात्या नीट बोला ना, कशाला टेन्शन घेता? या वर्षी नाही जिंकलो तर पुढच्या वर्षी नक्की जिंकेन ना, विश्वास ठेवा ना माझ्यावर. मी काय साधा सुद्धा माणूस आहे का? मी जरा कमजोर पडलो.
अरे तू क कधी जिंकतो रे? गेल्या वर्षी पण तू नाही जिंकला, यंदा पण नाही जिंकला. हा
अरे पुढच्या वर्षी तुम्हाला निराश नाही करणार ना, पुढच्या वर्षी मी चांगले एकदम गडी निवडून टाकेन ना. यंदा माझी जरा बारीक टीम होती, म्हणजे छोटी छोटी टीम होती, त्याने सगळं सत्यानाश करून टाकला.
अरे काय सरपंच साहेबांनी मस्त पारितोषिक ठेवलं, वीस हजार पारितोषिक कमी झालं का? हा चांगलं तुला हा काय काय अ, सामान घेता आलं असतं तुला.
हो तात्या माझ्याकडे आहे ना सामान, दुसरं काय सामान घेऊ?
तुला आता काय बोलू मला काय समजत नाही. हा मी थोडं बाहेर काय गेलो, तुझा सत्यानाश करून टाकला. म्हणलं तूच जिंकेल, मी खूप आशेने आलो होतो, त्यासाठी तुला गुलदस्ता घेऊन आला. हा फुलांचा मस्त स- गुलदस्ता घेतला घेतलेला तुला, की तुला बरं अभिनंदन बोलूया की अ, बक्षीस जिंकल्याबद्दल दहीहंडीचे.
बक्षीस आणलं त्यासाठी मला धन्यवाद, पण तसं तुम्हीच दहीहंडी फुटणार होते ना. तुम्ही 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 जिंकून दाखवा ना मग, तुम्ही जिंकून दाखवा ना मला, मला सांगता तुम्ही मला बोलता.
मोठ्याला उलटं बोलायचं, तुझी शिस्त गेलीच नाही त्यापर्यंत. तंगड्या तोडून टाकीन तुझ्या, समजलं ना? जास्ती आवाज नाही करायचा माझ्यासमोर.
सॉरी सॉरी तात्या, जबान फिसल गई ना, अच्छा तोंड आहे पटकन निसटते.
अरे तात्या, पैसे कमी आहे का आपल्याला? काय काय करू आहे हा बक्षीस काय वीस हजार काय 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 होणार तेवढं वीस हजार मध्ये आवडत तुम्ही मला मला त्रास देता. जाऊ दे, निघलो निघलो.
अरे साले चिंबोरे, यातला काय समजत नाही का? जिंकणे महत्वाचं असते माहिती का? नाव ते नाव निघते, नाव जिंकल्यावर माहिती आहे का? ते वि- वीस हजार त्याला का महत्व नाही, बक्षीस जिंकल्याला महत्व नाही, पण जे व- जिंकले असताना तुझं नाव झाले असता की आलू पोंगा जिंकला. हा शेवटी कोण जिंकला? तो झाबरू.
हो हो तात्या, बरोबर आहे तुमचं. मी नाही जिंकलो बक्षीस. पुढच्या वर्षी नक्की प्रयत्न करेन, काहीतरी करीन, पण करीन, एक नंबरमध्ये काहीतरी करीन. अं, म्हणजे काय माहिती आहे का, अं, चांगली टीम जमा करीन मी. अं, तिघे हांना ते माझ्या टीममध्ये घेणार नाही तिघेला मी. त्यांचा सगळा घोर करून टाकला.
ठीक आहे ठीक आहे, पुढच्या जरा तू नाही जिंकला तुला मिर्या दुऱ्या देईन उलटा टांगून.
हो तात्या, कशाला टेन्शन करता, ती नौबत येणारच नाही. अरे पूर्ण गावात तुमची चर्चा आहे, तुम्ही म्हणे बक्षीस जिंकलं तर दहीहंडीचं स्पेशल बक्षीस. वा वा, भारी काम केलं तुम्ही.
काय नाही, बक्षीस कसं काय जिंकलं तुम्ही? काय प्रॅक्टिस वगैरे केली होती का दहीहंडी फोडायची?
प्लीज प्लीज आम्हाला तुम्ही सांगू शकता कसं काय तुम्ही नियोजन केलं वगैरे?
अरे नियोजन वगैरे काय नाही रे, ते ते पहिल्यापासून जिंकतच आल्यात. गेल्या वर्षी पण त्यांनी दहीहंडी त्यांनीच फोडलेली. अरे आम्ही प्रॅक्टिस वगैरे काय करत नसतो. आम्ही जे खिलाडी आहेत, आम्ही असे खिलाडी आहेत ना, मग ज्या मैदानामध्ये असतो ते खेळ जिंकतोच आम्ही. आम्हाला आम्ही ओ प्लेअर है जिसको खेल नहीं आता वो भी खेल जाते हम. हा, असं करून आम्ही ते दहीहंडी फोडली आहे मस्तपैकी. आणि वीस हजाराचं पारितोषिक आम्हाला मिळालेलं आहे आणि एक कोंबडा.
अरे पण तुम्ही आहेत कोण? कशाला विचारता बक्षिसाबद्दल? काय झालं, काय काय प्रॉब्लेम झाला? आम्ही आमच्या मेहनतीने हंडी फोडली, जिंकलो आम्ही, बस, बाकी काय नाही. गावात आमची चर्चा होणारच. आम्ही खूप अं, धैर्याने हंडी फोडली. अरे आम्ही काय विचारतो माहिती आहे का, आम्ही म्हणजे कसं मोठे मोठे दहीहंडीचे उत्सव ठेवतो मध्ये, त्याच्यामध्ये आम्हाला चॅम्पियन लागत होतं. तर पुढच्या वर्षी पण आम्हाला चॅम्पियन लागतील दहीहंडी उत्सवामध्ये दही फोडण्यासाठी. तर तुम्ही मला योग्य चॅम्पियन वाटता, त्यासाठी आम्ही तुम- तुमची विचारपूस करण्यासाठी आलो की तुम्ही कसं काय नियोजन केलं दहीहंडी फोडायचं आणि पारितोषिक मस्त चांगलं पारितोषिक. आणि आमच्या बाजूला एकदम लाख लाख रुपये, अं, एक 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 लाख दीड दीड लाख असं पारितोषिक असते. त्यासाठी तुम्हाला म्हणजे चांगलं बक्षीस भेटले ना या गावात, म्हणजे गावाकडून वीस हजार म्हणजे खूप झालं बक्षीस मस्तपैकी. तर आम्हाला ते असं वाटलं की आम्ही तुम्हाला आमच्या अं, पुढच्या वर्षी नक्की आमच्या मोठ्या टीममध्ये बोलू तुम्हाला.
अरे टीमवाले मास्टर, नियोजनवाले, पुढच्या वर्षी तू तू बघितलं, तुझ्या बापाने बघितले पुढच्या वर्षी, मी आहे का तू आहे? हा एक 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 दिवस माणसाचा कसा निघतो माहिती आहे का? पुढच्या वर्षी कोणी बघितलंय? हा अरे काय तुम्ही कसं काय आम्हाला बक्षीस भेटलं असं तुम्ही नुसतं बक्षिसाचा घोर करून ठेवायला लागलाय.
हो झाबरू बाबा, तुम्ही बरोबर सांगता, योग्य सांगता की माणसाची काही गॅरंटी नाही, माणूस आज आहे ते उद्या नाही, बरोबर सांगता तुम्ही. पण आम्ही कसं म्हणजे प्लेअर निवडून ठेवतो, म्हणजे असं तसं काही नाही बाबा, तुम्ही समजू शकता आमचं म्हणणं काय आहे ते. पण असं बापा वगैरे नका जाऊ ना बाबा, काय बापा वगैरे बापा वगैरे नाही ना, आम्ही आलो तिकडे आओ. अरे तुम्ही काय बोलता, तुम्हाला काय समजतं का? हा काय बोलता तुम्ही असं प्लेअर वगैरे काय? आम्ही एक खेळाडू आहेत, क्रिकेटर आहेत का आम्ही? आम्ही फक्त दहीहंडी फोडली, आमच्या गावातली सार्वजनिक हंडी असते ती आम्ही अं, फोडली दरवर्षी प्रमाणे यंदा पण फोडली.
आमच्याकडे एक स्कीम आहे बचत गटाची, त्याच्यामध्ये तुम्ही वीस हजार अ, भरणे इच्छुक आहेत का तुम्ही बरं?
नाही ना, मला अशा स्कीम काय आवडत नाही ना. किती लोकांचे पैसे लुबाडतात ते स्कीमवाले, माहिती का तुम्हाला? किती घोर होतं माहिती आहे का? अं, अशा फालतू कंपनीला पैसे भरण्यापेक्षा आपले अं, बँकेत किंवा कुठे अं, ठेवलेले पत्करले, पण असे पैसे भरून काही फायदा नाही मिळत. किती जणांचे पैसे डुबतात.
नाही नाही, चांगली रक्कम आहे ना वीस हजार, भरा ना आमच्या एकदा इन्व्हेस्टमेंट करून बघा ना आमच्या ख- याच्यामध्ये बचत गटामध्ये तुम्हाला चांगली सवलत भेटेल.
अरे भेंडी झाली, तुम्ही नाटकं करतात का? हा, पहिला दहीहंडीचं बोलत होते की दहीहंडीतला प्लेअर पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. आता तुम्ही स्कीम तर सांगायला लागले का? अशा फालतू स्कीममध्ये पैसे भरत नाही, समजलं ना? आम्ही वीस हजार आम्ही बरोबर नियोजन करू. आम्ही काहीतरी अशा वस्तू घेऊ की शाळेतल्या मुलांना किंवा कोणाला उपयोगी चांगले आले पाहिजेत.
अरे तुम्हाला समजत नाही ना, इन्व्हेस्टमेंट करून बघा ना एकदा. इन्व्हेस्ट करून डबल होतील, डबल डबल पैसे, एक दिन में पैसा डबल. म्हणजे अशी स्कीम नाही मिळत आमची. अं, तुम्ही फिक्समध्ये टाकले ना वीस हजार, तर त्याचे चाळीस हजार होतील.
अरे तुम्हाला बोललो नाही ना, आम्हाला नाही इन्व्हेस्टमेंट करायचं म्हणत, कुठे इन्व्हेस्टमेंट नाही करायचं म्हणत आम्हाला.
हो जीवन साहेब आणि झाबरू साहेब, तुम्ही एकदा करून तर बघा ना इन्व्हेस्टमेंट. तुम्हाला खोटं असेल तर एकदा इन्व्हेस्टमेंट करून बघा ना. आमच्याकडे केवढी लोक इन्व्हेस्टमेंट करतात. तू नक्की आहे कोण? हा, तू पहिला काय बोलला? मी दहीहंडी आता चॅम्पियन निवडून आलो आहे, तुम्ही दहीहंडी कशी फोडली ना? आता तुमच्या काय स्कीमचं कळलं का? अरे काय तुमची बनावटगिरी ना आमच्या जवळ नाही चालणार. चला निघा, चला निघा, चला इकडून निघा, चला पहिला लोक फिरवायच्या अगोदर. आयला जाम भडकले, पल्ला पाहिजेत.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही चिडू नका, रागू नका आमच्यावर. आणि तुम्हाला नाही स्कीम आवडली ना तर जाऊ द्या, जाऊ द्या बा. ओके ओके, जाऊ दे जाऊ दे.
तुम्ही आताच्या आता इकडून निघा हा.
अरे माणसं कुठून आलेली काय आले तुम्हाला मा- मा- माहिती असेल ना?
अरे झापरू दादा, मला माहिती आहे, मला विचारत होतं तुमच्याकडून बक्षीस कोण जिंकलं तर मी दाखवलं नंतर जीवन दादा झापरू दादा जिंकला नंतर ऐकायचं तुमच्याजवळ घेऊन आलो.
आम्हाला पण माहिती नाही कोण होतं ना की म्हणलं तर त्याला खेळाडूमध्ये घे बाय चॅम्पियन मध्ये एकदम काय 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 बोलत होतं. आयला फसवेगिरी करत होते ना लोक. हो काका, तुम्ही पण त्यांच्या बाजूने होते ना, तुम्ही मला विचारत होते ना, ए तुम्ही कसं काय पक्ष जिंकलं, हे जिंकलं, ते जिंकलं, ते हंडी फोडली. काय काका तुम्हाला माहिती असून तुम्ही असे बोलता, गावातले असून. चुकला ना चुकला.
अरे अशा माणसांना विश्वास नाही ठेवायचा. ही माणसं फक्त लुबाडण्यासाठी येतात.
हेच का नाही, आयला वीस हजार जिंकलं तर ही परिस्थिती आहे, लाख रुपये जिंकलं तर काय परिस्थिती आहे या, मग आणखी आला या काय काय मतलबाला.
अरे काका, ही कोण माणसं होती तुम्हाला नक्की माहिती होतं का?
अरे मलाच नाही माहिती, मी घेऊन आलो बरं जागरूक जीवन बरं काय चांगलं होतं येईल म्हणून मी आलो सोबत ते.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असा विषय कसा वाटला बक्षिसाचा घोर.